माझे 1 लाख फॉलोअर्स झालेले इंस्टाग्रामला की यूट्यूबला, मला आठवत नाही.
Instaला. ओके. ओके.
आणि ते रात्री 12 वाजता काहीतरी झालेले आणि माझे आई बाबा झोपले होते आणि मी लाईट ऑन केली आणि मी नाचायला लागले.
ओके. हां.
"हे, माझे 1 लाख झाले, अरे काय तुम्ही झोपलात काय, तुम्ही उठा, तुम्ही काय करताय, माझे 1 लाख झाले, आता सिल्वर बटन येणार असं.
<laughs> येस.
आणि माझे आई बाबा वॉज लाईक, चल लाईट बंद कर, आम्हाला झोपू दे. तर ही गोष्ट मेमोरेबल होती की मी आहे ना हवेत, मी जमिनीपासून आहे ना थोडंसं लांब जात होते, हवेत उडत होते मी की माझे झाले आहेत फॉलोअर, शिट यार, मी आता भाई सिल्वर बटन येणार, अशी परिस्थिती माझी होती.
वही काय? हां, बरोबर. ओके.
पण माझ्या आई बाबांनी मला शिकवलं की तू किती तुझे पाय जमिनीवर असले पाहिजे.
नमस्कार मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र, आजचा व्हिडिओ खूप खास आणि एका स्पेशल व्यक्तीसोबत आहे. बघता आपल्यासोबत कोण आहे, Bindhast Mulgi गौरी. ताई कशी आहेस?
मस्त.
तर आपण भेटलोय, मागच्या वेळी भेटलो होतो मुंबईमध्ये, पण भेटलो आता कोकणात मालवणमध्ये. लकी दादाच्या आता आपण घरी आहोत आणि ताई पण गावात आली होती, तर इथेच म्हटलं ताईला भेटूया आणि ताईचा इंटरव्ह्यू सुद्धा आपल्या चॅनलवरती इथेच घेऊन टाकूया. तर आता ताईला भेटलोय, तर जाणून घेऊया मित्र, आपण बिंदास मुलगीच्या एक यूट्यूब जर्नीविषयी जाणून घेऊया. येस. तर <clears throat> ताई, तू पहिला प्रश्न तुला असा विचारतो मी की जेन्युइन आहे तो, यूट्यूबमध्ये कधी आलीस आणि कसं चॅनल सुरू केलंस?
यूट्यूबला मला आता 5 वर्ष झाली आहे आणि हां, 5 इयर्स झाले. Bindhast Mulgi ह्या चॅनलचं नाव आहे माझ्या. आणि सुरुवात अशी झाली की मी आजीच्या अगोदर पण व्हिडिओज करायचे, मी रोस्ट व्हिडिओज करायचे, म्हणजे असंच मी हॉबी म्हणून सुरू केलेलं. म्हणजे कोर्स झालेला 10th नंतर, त्याच्यानंतर मी यूट्यूब सुरू केलं. सुशांत घाडगे म्हणून एक यूट्यूबर आहे, जसे रोस्ट व्हिडिओज खूप जास्त फेमस आहे, त्याच्याशी मी इन्फ्लुएन्स होऊन मी रोस्ट व्हिडिओ सुरू केलेले. आणि ते मध्ये बोर्ड्स असल्यामुळे मी बंद वगैरे केलेले. आम्ही कोविड लागल्यानंतर कोविडला आम्ही गावी गेलो आणि आजीसोबतचा तो पहिला व्हिडिओ व्हायरल झाला होता, आला वारा गेला वारा उडून गेला खडवा तो.
बरोबर. येस
तर त्याच्यानंतर लोक खूप, आणि तेव्हाच I guess reel चालू झालेलं that moment, कोविडच्या टायमाला रील हा प्रकार सुरू झालेला इंस्टाग्रामला आणि लोक खूप जास्त मग क्रेज यायला लागलं, म्हणायला लागले अरे आजी आम्हाला अजून बघायला आवडेल. आणि तिथून अशी सुरुवात झाली. ते आता आजचा 5 लाखांचा टप्पा आहे इंस्टाग्रामवरती आणि 8 लाखाचा टप्पा युट्यूब.
येस, खूप खूप छान वाटतंय ताई. आणि एवढा तू टप्पा पूर्ण केलास म्हणजे आपली फॅमिली मेंबर्स बोलू शकतो, एवढी तुझ्याकडे आज तू एवढी जमा केलीस, म्हणजे ह्याला मी सबस्क्रायबर कधीच बोलत नाही, मी फॅमिली मेंबर्सच बोलतो, बरोबर ना?
True true.
Yes. तर दुसरा मी असं विचारेन तुला की आजी नसती तर यूट्यूब चॅनल तुझं कसं काय झालं असतं का?
माझे आधीचे जे कॅरेक्टर्स होते, म्हणजे बंड्याची आई, बंड्याचे बाबा आणि बंड्या. म्हणजे मी माझ्या आधी ना खूप लहान केस होते, सगळ्यांनी पाहिलेत, माझा बॉयकट होता. तर मला माझ्या घरात बंड्या बोलायचे. आत्ता केस वाढवलेत मी, पण आधी मला बंड्या बोलायचे. तर मी एक असे कॅरेक्टर्स डेव्हलप केलेले, बंड्या, बंड्याची आई आणि बंड्याचे बाबा. तर बंड्या हा खूप अवली आहे आणि खूप मस्ती करतो आणि तसेच त्याचे आई बाबा सुद्धा आहेत.
बरोबर,
म्हणजे थोडंसं का होईना असं म्हणजे चीजी नॉटी कॅरेक्टर होतं. तर ते मी आधी कॅरी फॉरवर्ड केलं असतं असं मला वाटतं. पण टू बी ऑनेस्ट मला ह्याच्यात हे माझं करिअर नाही आहे, हे मी ॲज अ हॉबी करते आहे. So I am not in a competition. आणि आजी नसती तर मी काहीतरी माझं आर्ट दाखवलं असतं यूट्यूबवरती, किंवा मग मी ते कॅरेक्टर्स डेव्हलप केले असते, किंवा मी आता जे व्लॉग्स करते आहे यूट्यूबवरती, डेली व्लॉग्स, ट्रॅव्हल व्लॉग्स किंवा कोकण दाखवणं, हे मी इंस्टाग्रामवरती केलं असतं.
ते केले. येस, नक्कीच. आणि ताई तू फुल टाईम यूट्यूबर्स आहेस की तू काय शिक्षण करते की जॉब करते, कसं काय?
नाही, माझं फुल टाईम यूट्यूब नाही आहे. मी सर जे स्कूल ऑफ आर्टची स्टुडंट आहे. माझं आत्ता सेकंड इयर म्हणजे बोर्ड्स कंप्लीट झाले, आता मी थर्ड इयरला आहे.
वा,
मी फाईन आर्ट्स करते आहे, टेक्स्टाईल डिझाईन, आणि मी शिकते आहे बेसिकली.
येस, नक्कीच. तर दुसरा एक म्हणजे तुम्ही एक जिव्हाळ्याचा एक प्रश्न असतो आपला, जे जिव्हाळ्याचा एक प्रश्न विचारतो तुला. जेव्हा आता तू एक इन्फ्लुएन्सर आहेस, आता तुला सोशल मीडियावरती बरेचसे लोक तुला ओळखतात, तर तुला भेटत सुद्धा असतील खूप लोक, किंवा काही एक फोटो काढायचा आहे मला तुमच्यासोबत असं वगैरे तुला म्हणत असतील, तेव्हा तुझी फिलिंग काय असते?
बरोबर. हो. मला हे खूप ऑनेस्टली उत्तर द्यायचं आहे. इतर म्हणजे मी आता तुला तर एक्सपिरियन्स झाला असेल, मी जशी ऑन सोशल मीडिया आहे तशीच मी खूप जास्त हायपर ॲक्टिव्ह रिअल लाईफमध्ये सुद्धा आहे. म्हणजे असं काही काही लोकांचं असतं ना की सोशल मीडियावरती वेगळे, जसे रील्समध्ये दिसतात वेगळे आणि ह्याच्यामध्ये खूप इंट्रोवर्ट असतात, जेवढ्याच तेवढं असं.
बरोबर, रिअल लाईफमध्ये वेगळे. हां,
पण माझं तसं काही नाही आहे, मी तशीच आहे जी तुम्हाला सोशल मीडियावरती दिसते. पण कधी काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा एका शूटवरून येतो, आता आम्ही जे क्रिएटर्स आहे ते शूटला जातो आणि खूप हेक्टिक शूट असतं.
बरोबर
म्हणजे मला एक इन्सिडेंट सांगायला आवडेल. मी सिंगलच्या शूटला गेलेले, माझं गाणं आहे ते, आणि त्याचं डबिंग होतं नेक्स्ट डे. तर आम्ही 4 डेज शूट केलं आणि नेक्स्ट डे आम्हाला लगेच डबिंगला जायचं होतं, म्हणजे ट्रॅव्हलिंग फार झालेलं.
बरोबर
तर त्याच्यामुळे ना माझं हेक्टिक शेड्यूल झालेलं खूप.
बरोबर बरोबर.
आणि मी गोरेगाव स्टेशनला प्लॅटफॉर्मवर बसले होते ट्रेनची वाट बघत, आणि तिकडनं एक मुलगी आली आणि शी सॉ मी, तिने मला बघितलं आणि ती खूप जास्त एक्सायटेड झाली आणि ती उड्या मारायला लागली प्लॅटफॉर्मवरती. आणि माझं असं रिॲक्शन होतं, मी थकल्यामुळे की हां hello hi nice to meet you असं, जे युजली नसतं.
हां
युजली अरे काय बोलते बाई Sairaj काय बोलतो असं असतं माझं रिॲक्शन.
हां, पण असं असं म्हणजे पण दमल्यामुळे तेव्हा असं झालं होतं.
हां, पण अशा वेळेला काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण असे रिॲक्शन देतो ना तेव्हा लोकांना काय वाटतं, अरे हिच्यात ॲटिट्यूड आहे.
बरोबर
पण मला हे तुम्हाला सांगायला आवडेल की हे तुम्हाला सांगायला आवडेल की तुम्ही असं कोणाला जज करू नका.
बरोबर बरोबर आहे.
तुम्हाला माहीत नाही की तो दिवसाभरात काय डील करतोय किंवा त्याच्या माइंडमध्ये काय डील.
बरोबर आहे.
तर युजली लोक क्रिएटर्सना किंवा ॲक्टर्सना जज करतात, अरे नाही रे तो बोललाच नाही माझ्याशी, त्याच्यामध्ये ॲटिट्यूड असेल किंवा असं.
बरोबर. बरोबर.
सो प्लीज असं करू नका. आणि मला खूप छान वाटतं, पण मी तर सांगते की अरे पण युजली लोक मला अर्धी लोक आजीबद्दलच विचारतात, मला खूप छान वाटतं.
येस येस, नक्कीच. तर ताई, नेक्स्ट क्वेश्चन तू असा असा तुला विचारेन मी तर की तू तुझं गाव नेमकं कुठचं, दापोली की खेड कोकणातलं?
खेड दापोली दोन्ही, म्हणजे खेड दापोलीच्या मध्ये हायवेलाच माझं गाव आहे.
हां,
दापोली आमच्याकडून किती 18 किलोमीटर आहे आणि खेड आमच्याकडून 11 किलोमीटर आहे.
नक्कीच.
तर मधोमध आहे, फुरूस नावाचं गाव आहे. तर बहुतेक जणांना माहिती आहे आणि ते आजीला भेटत जातात उठसूट. सो मी खेड रत्नागिरीची आहे.
येस येस येस. पण काय म्हणतो, कोकण जास्त आवडतं की आता मुंबईत आता सध्या आहेस तू, मग कसं काय काय?
मला ना बरेच जण हा प्रश्न विचारतात, अरे तू इथे काय करते मुंबईमध्ये, मग कधी आली मुंबईला, म्हणजे ते असं विचारतात जसं की मी मुंबईत राहत नाही, मी कोकणात राहते.
गावाला राहतेस
पण युजली मी माझी फॅमिली, माझे आई बाबा आणि माझा भाऊ आणि वहिनी, आम्ही मुंबईला राहतो.
मुंबईमध्ये,
मी वेकेशनसाठी गावाला येते फक्त. सो मला मुंबई आता काय, आता एज्युकेशन चालू आहे तर जावं लागतं.
तर त्यासाठी राहावंच लागणार. बरोबर आहे.
पण मला पावसातलं कोकण फार आवडतं, म्हणजे समर आणि विंटरपेक्षा मला पावसात कोकण जास्त आवडतं.
बरोबर. <laughs> तर ताई, तू नवीन नवीन युट्यूबर्स की आता येत आहेत त्यांना तू काय सजेस्ट करशील?
व्हिडिओसाठी कन्सिस्टन्सी, म्हणजे आता माझ्यासोबत जी गोष्ट होतीये ती तुमच्यासोबत घडू नये म्हणून मी तुम्हाला एक सांगेन की आपलं कसं होतं, जेव्हा आपण एक यूट्यूब चॅनल स्टार्ट करतो किंवा जेव्हा आपला एखादा व्हिडिओ व्हायरल होतो तेव्हा ना लोकं आपल्याकडून खूप जास्त अपेक्षा करतात की मला अजून व्हिडिओज बघायचे आहेत, तिच्याकडून अजून व्हिडिओज बघायचे आहेत.
येस.
तर जर तुम्ही विलिंग आहात ना, म्हणजे तुमच्यात तेवढा पॉवर आहे ना की तुम्ही त्या अपेक्षा पूर्ण करू शकता लोकांच्या, तर तुम्ही हे गोष्ट हातात घेतली पाहिजे. म्हणजे जर तुम्ही म्हणताय ना की मला हे असं तळ्यात मळ्यात ठेवायचं आहे, मग ते तसंच ठेवा.
बरोबर.
म्हणजे 6-6 महिन्याने एक व्हिडिओ किंवा, पण ते कसं आहे की आपण रेग्युलर व्हिडिओ टाकतो आणि मध्येच आपण गायब होतो.
बरोबर.
ते माझ्यासोबत आता होतंय कारण मला वेळच नाही आहे. म्हणजे माझं लिटरली कॉलेज 9 ते 5 असतं आणि मी 7 वाजता घरात येते.
बरोबर.
मला आत्ता माझे बोर्ड्स होते त्याच्यामुळे मला सुट्टीच नाही, शिमग्याला सुट्टी नाही, गणपतीला सुट्टी नाही.
बरोबर.
म्हणजे आत्ता मे महिन्यात माझे एक्झाम्स होते, मग मे महिन्यात ते जायला मिळालं.
बरोबर.
मी आत्तासुद्धा एंड मंथला येते मे महिन्यात जूनला.
जूनच्या, बरोबर, मे मे सॉरी मेच्या.
हां, सो मला असं म्हणायचं आहे की तुम्ही जे काही कराल ना ते कन्सिस्टंट असलं पाहिजे तुमचं. म्हणजे तुम्ही लोकांना प्रॉमिस केलं ना की मी वेनसडेला, बुधवारी मी 7 वाजता व्हिडिओ टाकणार आहे, मग तो तुमचा 7 वाजता व्हिडिओ पडलाच पाहिजे.
बरोबर.
तुम्ही त्याला काहीच नाही करत नाही तर लोकांचं कसं अरे ही असंच आहे, हिचं इनकन्सिस्टंट आहे, आपण नंतर बघूया वगैरे. आणि तुम्हाला माहीत असलं पाहिजे की लोकांना काय बघायला आवडतं. तुम्हाला जे आवडतं ते नाही तुम्ही टाकायचं. लोकांना तुमच्याकडून काय बघायला आवडेल आणि ते तुमच्यामधलं कितपत डेव्हलप तुम्ही करू शकता. आता माझ्याकडून आजी हा कॅरेक्टर आवडतो, पण कसं होतं माहिती आहे का, जेव्हा आजीचे व्हिडिओज मी जास्त टाकते ना, अराउंड एक वीकमध्ये 2, दुसऱ्या वीकमध्ये 2, तेव्हा लोकांना सवय होते आणि लोकं कंटाळतात.
येस, बरोबर.
लोकं आजीलाही कंटाळतात, आजीच्या व्हिडिओजनाही कंटाळतात. लोकं म्हणतात अरे बस झालं यार, किती बोर करणार. मग मी आता काय करते, मी नॉर्मल माझे क्रिएटर्स, बाकीच्यांचे क्रिएटर्ससोबत व्हिडिओ असतात ते मी टाकते. आणि एखादा मला असं कळलं ना की लोक आता यूज टू झालेत माझ्या कंटेंटला, मग मी आजीचा व्हिडिओ सोडते ॲज अ न्यू काहीतरी, म्हणजे असं.
बरं, नवीन काहीतरी.
सो मेन म्हणजे तुम्ही कन्सिस्टंट राहा आणि तुमच्या फॉलोअर्स किंवा सबस्क्रायबर्स तुम्ही जे म्हणतात त्यांना फेथफुल राहा, हे माझं म्हणणं आहे.
येस, बरोबर, अगदी बरोबर. ताई, आता तुला 5 वर्ष तुला यूट्यूबच्या या क्षेत्रामध्ये झाले, बरोबर ना? म्हणजे सोशल मीडियावर झाले, Insta, यूट्यूब म्हणा.
हो हो.
ओके. तर अशी कोणती गोष्ट आहे का बाबा, म्हणजे अशी म्हणजे मेमोरेबल, म्हणजे जी लक्षात राहण्यासारखी आणि जी होऊ नये ती झाली, अशी कुठची गोष्ट आहे का?
होऊ नये अशी झालेली मेमोरेबल तर ही गोष्ट आहे की माझे 1 लाख फॉलोअर्स झालेले इंस्टाग्रामला की यूट्यूबला, मला आठवत नाही.
हां, इन्स्टाला. ओके ओके
आणि ते रात्री 12 वाजता काहीतरी झालेले आणि माझे आई बाबा झोपले होते आणि मी लाईट ऑन केली आणि मी नाचायला लागले.
ओके. हां.
माझे 1 लाख झाले, अरे काय तुम्ही झोपलात काय, तुम्ही उठा, तुम्ही काय करताय, माझे 1 लाख झाले, आता सिल्वर बटन येणार असं.
<laughs> येस.
आणि माझे आई बाबा वॉज लाईक चल लाईट बंद कर, आम्हाला झोपू दे. तर ही गोष्ट मेमोरेबल होती की मी आहे ना हवेत, मी जमिनीपासून आहे ना थोडंसं लांब जात होते, हवेत उडत होते मी, की माझे झाले आहेत फॉलोअर्स, शिट यार मी आता भाई सिल्वर बटन येणार, अशी परिस्थिती माझी होती.
वही काय. हां, बरोबर. ओके.
पण माझ्या आई बाबांनी मला शिकवलं की तू किती तुझे पाय जमिनीवर असले पाहिजे, किती पण अचिव्हमेंट होऊ दे तुझं.
येस, किती तू मोठी मोठी झालीस तरी.
तू माझ्या आई बाबांना भेटलायस, Sairaj तुझ्या आई बाबांना भेटलाय, तर त्यांचं असं आहे की ते युजली सांगतात, म्हणजे कोणी त्यांना विचारलं ना की अरे तुमची मुलगी यूट्यूब करते, तुमची मुलगी एवढे मस्त व्हिडिओज बनवते, तुमची मुलगी एवढी फेमस आहे, आम्हाला काही वाटत नाही.
बरोबर. हो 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 हो. येस.
म्हणजे त्यांना वाटतं हे आपल्याला माहिती आहे, पण ते आतून वाटतं.
बरोबर.
आणि कारण मी बाबांना बघितलं ना, जेव्हा पण मला काही सन्मान चिन्ह भेटतं किंवा मिळतं सॉरी, आणि किंवा गिफ्ट्स भेटतात किंवा ट्रॉफीज मिळतात, तेव्हा जो माझा एक तो कपाट आहे घरी, तिकडे सगळ्या ट्रॉफीज ठेवलेल्या आहेत.
ओके.
प्रत्येक इव्हेंटवरून मी ट्रॉफी आणल्यावरती माझे पप्पा पहिले असतात जे हा मी ठेवतो, मी ठेवतो. तिथून आपल्याला कळतं की हे एक्साइटमेंट काय आहे, पण ते दाखवत नाही, कारण त्यांनी आपली मुलं हवेत उडतील असं त्यांना वाटतं.
काय आहे ते? वाटतं.
सो हे एक जेन्युअन आहे. आणि हां, आणि यूट्यूब म्हणजे हे it's a small achievement.
आणि बरोबरच आहे ते, बरोबर आहे पालकांच्या दृष्टीने.
माझे बाबा काय म्हणतात, तू एक वेळ काहीतरी सोशल वर्क कर आणि त्याच्याने तुझं नाव होऊ दे, मग आपण विचार करू. म्हणजे ही तू लोकांसाठी काहीतरी कर, हे तू स्वतःसाठी करते, तेव्हा आपण काहीतरी.
बरोबर.
आणि एक मेमोरेबल मोमेंट म्हणजे आता माझे केस मी वाढवलेत, पण आधी माझे असे वन साईड केस होते, तेव्हा मला खूप क्रिटिसाइज केलेलं. म्हणजे मी शिव्या अलाउड आहेत ना तुझ्या व्लॉगमध्ये?
काय ते?
शिव्या अलाउड आहेत ना व्लॉगमध्ये?
हो, मला काही प्रॉब्लेम नाही.
हां, <laughs> म्हणजे मला लिटरली ही सत्य परिस्थिती आहे की माझे व्हिडिओज मी जेव्हा टाकलेले तर मला असे कमेंट्स आलेले की अरे कोण आहे हा, हिजडा आहे का, अरे काय आहे वगैरे, असं ट्रान्सजेंडर आहे का, किंवा काय मुलगा आहे की मुलगी आहे, काहीच नाही हिला तर असं.
तुला आला तुला चालेल असेल तर मला काय. अच्छा, ओके,
पण ती गोष्ट मी इतकी पॉझिटिव्हली घेतली ना, म्हणजे माझा हेअरकट आहे ना हा ट्रेंडच झाला पाहिजे, पोरींनी जाऊन केला पाहिजे हेअरकट.
बरोबर, केला पाहिजे.
मी 4 वर्ष केस कापली, मी वाढवलीच नाही, आणि तो इतका ट्रेंड झाला. मला छोटी छोटी जी मुलं होती, बेबी गर्ल्स, त्यांचे बाबा त्यांना सलूनमध्ये घेऊन जायचे आणि हेअरकट काढून मला फोटो पाठवायचे, मला टॅग करायचे, अरे छोटी Bindhast Mulgi, अरे सो ते एक मेमोरेबल मोमेंट आहे माझ्यासाठी की मी जी गोष्ट केली माझ्यासाठी ती एक ट्रेंड झाली आहे लोकांसाठी.
वा, बरोबर, वा, बरोबर, येस, नक्कीच.
सो
तर ताई, मी तुला एक आता चॅनलच्या नावासंदर्भामध्ये एक विचारतो असा प्रश्न की Bindhast Mulgi हे तुझ्या चॅनलचं नाव आहे, मग हे ठेवण्यामागचं कारण का म्हणजे Bindhast Mulgi म्हणजे काय, ह्याचं काय गोष्ट काय आहे?
मी यूट्यूबला सुरू केलं ना तेव्हा मला खूप प्रश्न पडलेला, आपला काहीतरी वेगळं नाव असलं पाहिजे. ते प्रत्येकाला पडतो, काहीतरी वेगळं नाव, वेगळं नाव.
बरोबर.
तर दादांनी मला, दादा माझा परेश जो सक्का भाऊ आहे, त्यांनी हे नाव सजेस्ट केलं होतं. पण तुम्ही बघाल की बिंदासचं BINDAS नाही आहे स्पेलिंग, BINDHAST आहे. तर H जो असतो ना, प्रत्येक मुलगीमध्ये ना, मुलीमध्ये एक हिरो असतो, ते ती स्वतःमध्ये एक हिरो बघते, ती गोष्ट करू शकते. आता बिंदास म्हणजे लोकांना काय प्रश्न पडतो, म्हणजे मी कुठे पण गेले तर मला हायड्रोफोबिया आहे स्वतःला, मी पाण्यात जायला खूप घाबरते, मी पाण्यात उतरत नाही.
<laughs>
तेव्हा मला कशी लोकं म्हणतात, अरे काय तू तर बिंदास मुलगी आहे ना, तू तर पाण्यात उतरलं पाहिजे. हा बिंदासपणा नाही, इथून जो मनातून जो बिंदासपणा येतो ना, म्हणजे काही मुली असतात ज्या थोडं विचार करतात बाकीच्या लोकांबद्दल, हे करण्या अगोदर ते करण्या अगोदर, ते नाही करायचं.
बरोबर
आता मी हा पॉडकास्ट करताना सुद्धा हाफ पॅन्ट घालून बसली आहे, पण तो तुमच्या मनात नसला पाहिजे. तुम्ही कसे बोलता, तुम्ही काय विचार करता हे जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मी व्हिडिओज बनवताना मला खूप जण कमेंट करतात, काय तू हाफ चड्डीमध्ये व्हिडिओ बनवते, तू एक मुलगी आहेस.
बरोबर आहे,
पण मला माहिती आहे की देवळात जाताना देवाची पूजा करताना एक चांगलं पूर्ण एक वस्त्र घालून जायचं, हे मला माहिती आहे.
बरोबर.
पण माझे व्लॉग्स मी एन्जॉय करते तर मी का नाही घालावं? मी ज्या कम्फर्ट झोनमध्ये आहे ते मी का नाही करावं? तर मला जे वाटतं ते मी करेन. उद्धटपणा नाही, मारामारी नाही, रसाबंदास नाही, पण एक बोलतो ना, एक नॅरो माइंडेड असतात गोष्टी की हे नको करू, मुलींनी हे करू नये, मुलीच्या जागी, ते कुठेतरी मला ना थांबवायचं होतं.
बरोबर. बरोबर, कळलं. बरोबर.
आता लोक मला, मुली खूप विचारतात की तुझ्यासारखी आम्ही बिनधास्त कसं राहावं. सो ती एक गोष्ट मी म्हणून मी Bindhast Mulgi हे चॅनलचं नाव ठेवलं.
ओके. तर ताई, एक असा तुला एक मी पुढचा प्रश्न असा विचारतो की असं कधी झालं होतं का, म्हणजे सुरुवातीला जेव्हा तू यूट्यूब किंवा इन्स्टा चालू केलंस की घरातून बाबा आई बाबा किंवा तुझा दादा असं काही बोलले का, बाबा हे काय गौरी, काय हे करतेस तू, कशाला नको ते धंदे, काय आहे, असं काही झालं का कधी?
माझ्या भावाला माहीत होतं की मी यूट्यूब करते आणि माझं तेव्हा पण आहे ना स्टार्टिंगला मी दादाला खूप म्हणायचे, काय तू मला अजिबात हेल्प नाही करत आहे, यूट्यूबचं चॅनल खोलायचं आहे मला. तर त्याचं म्हणणं काय, तू स्वतःहून सगळ्या गोष्टी करायच्या, तू स्वतःहून सगळं ते मॉनिटाईज जे पण करायचं असतं तू स्वतःहून करायचं.
स्वतःहून कर.
आणि तुला मी सांगू का, आई बाबांना आहे ना जोपर्यंत म्हणजे 2 लाख झाले होते तेव्हापर्यंत माहीत नव्हतं की मी यूट्यूब करते किंवा मी फेमस आहे. म्हणजे आईसोबत पण मी व्हिडिओज करायचे आणि आईसोबत एक व्हिडिओ व्हायरल झालेला. तर माझी आई बाजारात म्हणजे कुठेतरी दादरला वगैरे गेली असताना ट्रेनमधून तिला कोणीतरी ओळखलं, तुम्ही गौरीच्या आई ना, आम्ही तुम्हाला बघतो असं.
ओके. हां.
शी वॉज लाईक की मी एवढी फेमस झाली म्हणजे माझी मुलगी किती. मग ती मला सांगायला लागली, अरे एका बाईनी मला ओळखलं वगैरे असं.
किती किती
तर मी म्हटलं अगं हो. आणि माझे जे पप्पा आहेत ना ते खूप स्ट्रिक्ट आहेत, खूप स्ट्रिक्ट आहेत. म्हणजे त्यांना हे सगळं नाही आवडायचं, पण ते मला कधी काही बोलले नाही की तू, त्यांचं म्हणणं काय आहे की तू जर व्हिडिओज बनवतेस ना तर तुझे धर्मावरती व्हिडिओज नसले पाहिजे आणि तुझे व्हिडिओज पॉलिटिकल नसले पाहिजे किंवा आपण जे करतोय ते समोरच्याला दुःखी करता कामा नये.
बरोबर, अगदी बरोबर आहे. नसले पाहिजे. समोरचा माणूस दुखावला गेला नाही पाहिजे.
हां, हे तू तीन क्रायटेरियाज माझ्या लक्षात ठेव, मी तुला व्हिडिओ करू देतो.
बरोबर.
आणि असं झालेलं की मी आणि बाबा थोडंसं खाली वगैरे गेलेलो मार्केटमध्ये, तेव्हा एक मुलगा आला आणि त्यांनी मला माझ्यासोबत फोटो बिटो काढून घेऊन गेला. तर माझे बाबा माझ्याबद्दल खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत. ते म्हणाले कोण होता हा, हा तुझ्याशी का बोलला, हा तुझ्यासोबत फोटो का काढून गेला. त्यांना ते खूप पॉझिटिव्ह झालं. मग मी पप्पांना समजवलं, पप्पा मला ओळखतात लोक, तुम्ही माझ्यासोबत फिरत नाहीत म्हणून तुम्हाला ते माहीत नाही आहे, पण आता हे हल्ली असंच होणार आहे. तर तिकडे तिकडे हॉटेल्समध्ये गेल्यावरती मग लोकं ओळखायला लागली त्यांच्यासोबत, अरे तुम्ही तेच ना.
येस.
तर तेव्हा आई बाबांना कळायला लागलं थोडं थोडं. आणि मग आता बाबा माझे सांगतात कुठे गेले की ही माझी मुलगी हा असं हा असं.
बरोबर. <laughs> ओके.
सो हे खूप छान वाटतं.
आता
सपोर्ट असा होता, त्यांचं काय म्हणणं आहे, उद्या यूट्यूब बंद झालं तर तू काय करणार आहे असं.
हां, फॅमिली सपोर्ट. बरोबर.
म्हणजे ते मला कुठल्या गोष्टीला नाही नाही म्हणत.
बरोबर आहे.
आता मला भरपूर जण म्हणाले हे तू काय जे जे शिकतीयस वगैरे आर्ट फील्ड जे पण आहे ह्याच्यात काय पैसा आहे का, तू फिल्ममध्ये जा, तू एवढं छान करतीयस, तुझ्याकडे फॉलोअर्स आहे, तुझ्याकडे फेम आहे, तू ट्राय कर ऑडिशनसाठी.
बरोबर.
पण माझं असं म्हणणं आहे, पप्पा मला काय म्हणाले, तुला अपॉर्च्युनिटी आली ना तर तू मिस नको करू, मी तुला नाही नाही म्हणत, पण आपलं जे आहे ते सोडून तू काहीतरी भलत्याच्या मागे पळणं हे मला पटत नाही.
बरोबर. बरोबर.
सो माझं एक ड्रीम होतं, मी खूप मला माहिती आहे मी किती घासली आहे जसं जे जे स्कूल ऑफ आर्टसाठी मी 2 वर्ष त्याच्यात घालवली आहेत.
येस.
सेकंड अटेम्प्टला मी माझा 16वा रँक आला ऑल ओव्हर महाराष्ट्र, तेव्हा जाऊन मला जे जे स्कूल ऑफ आर्ट मिळालं.
वा,
सो मी ते इझिली नाही सोडू शकत, मला असं झालं.
मस्त. नाही नाही, बरोबर आहे. तर खूप मस्त ताई, आणि फॅमिलीचा सपोर्ट असणे या बाबतीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, बरोबर ना?
बरोबर, एक्झॅक्ट.
येस. तर ताई, तू आता एक क्वेश्चन मला शेवटचं सांग की कोकणी इन्फ्लुएन्सरबद्दल आपले जे सर्व आहे आपले क्रिएटर्स, Kokani Youtubers म्हणा किंवा इन्स्टा इन्फ्लुएन्सर, काय सांगशील त्यांच्याबद्दल? म्हणजे आपले काय, कसं काय काय बोलशील?
प्रत्येकाचा वेगळा वेगळा जॉनर आहे. आता बरेचसे युट्यूबर्स आहेत. आता मी सांगेन, मी काल पहिल्यांदा फिशिंग आपण काय गेलो, कुर्ल्या पकडल्या, हे मी फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स केलं.
कुर्ल्या पकडल्या, येस आपण.
कारण माझ्या गावाला अजिबात म्हणजे नको जाऊ, इथे नको जाऊ, तिथे नको जाऊ, पडशील. पण लकी दादा आहे, मालवणी लाईफ हे यूट्यूब चॅनल आहे त्यांचं.
येस, नक्की दादा.
मला म्हणाला अरे काय नाही होत, चला आपण जाऊ. रात्री 2 वाजता आम्ही तिथे गेलो. मला एक नवीन एक्सपिरियन्स मिळाला त्याच्यामुळे.
Yes
मी त्याचे प्रत्येक वेळेला फिशिंगचे व्हिडिओज बघायची आणि आज मला मी एक्झॅक्ट ती गोष्ट केली, मला खूप छान वाटलं.
yes
असे बरेच युट्यूबर्स आहेत, अंकिता आहे.
yes
Ankita म्हणजे प्रत्येकाचा जॉनर वेगळा आहे की तिचं रिसॉर्ट आहे, तर रिसॉर्ट एक अगदी समुद्राच्या बाजूला आहे, ते कोकणपट्टा ती सगळं दाखवते, आंब्याचं जे पण आहे, सिंधुदुर्ग जे पण कोकणची गुणवत्ता, जे तिथले प्रोडक्ट्स मॅनेज केले आहेत, हे सगळं दाखवणं म्हणजे एक एक पार्ट.
yes yes yes. बरोबर.
आता मी माझ्या फॅमिलीला म्हणजे माझा टार्गेट ऑडियन्स काय आहे तर फॅमिली. लकी दादाचा ऑडियन्स काय आहे तर हे आपले उद्योजक असतात छोटे छोटे किंवा मोठे मोठे, त्यांना प्रमोट करणं.
उद्योजक असा म्हणजे बिझनेस त्यांना प्रमोट करतो.
अंकिताचा काय आहे travel, adventure.
Travel, adventure.
So असे बरेच सारे युट्यूबर्स आहेत, ते मला खूप जास्त फॅसिनेट करतात आणि मला खूप आवडतात. म्हणजे आता या युट्यूबर्समुळे तर मी तुमच्याशी कनेक्ट झाले. आणि मी आहे ना, जर ऑनेस्टली सांगायला गेलं तर मी या युट्यूबर्सशी कनेक्ट झाली नसती ना, तर मी फक्त खेड आणि रत्नागिरीपर्यंतच राहिले असते.
Yes.
म्हणजे जेन्युअनली मी बोलते, मला इन्फ्लुएन्सर म्हणायला गेलं ना तर इंस्टाग्रामवरती माझी पहिली ओळख झाली होती ती बंटी कांबळी.
Okay.
Bunty Kamble मुळे मला अख्खा आता सिंधुदुर्ग ओळखतो.
Yes.
म्हणजे मला असं झालेलं की मी जेव्हा पहिल्यांदा आले बंटीकडे, तेव्हा बंटी मला म्हणाला की चल आपण फिरायला जाऊ.
Okay.
आणि मला असं झालं की नाही रे, मला कोण ओळखत नाही, मला मालवणी यायची नाही, मला मालवणी समजायची पण नाही. इथे येऊन मी मालवणी शिकले. जर कोकणातले हे युट्यूबर्स नसतेच पट्ट्या पट्ट्यांचे, तर मी इथपर्यंत पोहोचलेच नसते. आणि तिथले पण लोक म्हणाले आम्ही तुझे व्हिडिओज बघतो. तर मला असं होतं की आमची भाषा तर वेगळी आहे, आलीव गेलीव ही भाषा आहे आणि ती इथपर्यंत पोहोचली.
Yes. आली गेली.
म्हणजे आपलं पण काम आहे की तळ कोकणातली भाषा इथपर्यंत पोहोचावं.
सो आणि अर्ध्या जणांना असंच वाटतं की मी तळ कोकणातली आहे. सो प्रत्येक यूट्यूबर्सचं एक वेगळं जॉनर आहे आणि ते काही त्याच्यातले यूट्यूबर्स फार छान काम करतात आणि खूप आवडतात मला. आपला बायग्या, बायग्यांचं टी शर्ट, म्हणजे आता तर एवढा क्रेज झाला ना टी शर्ट घालणं मालवणी सेंटेन्सेसचं, तर हे सगळं खूप छान छान करतात लोक आणि मला खूप आवडतं.
येस, बायगा ब्रँड.
बघूया आम्हाला पण काही इन्व्हेस्ट करता आलं तर बिझनेस वगैरे काहीतरी विचार चालला आहे, पण असं येत नाही आहे डोक्यात काही, पण करेन लवकर.
<laughs> बघू. येस येस. तर ताई, खूप छान वाटलं गप्पा मारून तुझ्याशी आणि खूप मस्त वाटलं आणि फायनली आपली भेट, इंटरव्ह्यू आपला झालाच. येस. तर आईबाबांना पण माझा नमस्कार. आपण भेटलो, मी काका काकींना काल भेटलो सुद्धा आणि आई बाबा एवढे जे खूप छान आहेत ना आणि एवढे शांत आहेत ना आई आणि बाबा याचे हिचे भाई खरंच.
<laughs>
तर खूप खूप धन्यवाद. तर तुझ्या पुढील वाटचालीसाठी तुला ताई खूप खूप शुभेच्छा.
Thank you Sairaj.
तर मित्रो, हा गौरी पवार म्हणजे आपली Bindhast Mulgi गौरी हिच्या यूट्यूब जर्नीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तेवढे एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
आणि शेअर करा.
चॅनलवरती कोणी नवीन असेल तर माझ्यासुद्धा आणि बिंदास मुलगीच्या सुद्धा त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणार नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर ते भेटूया पुढच्या अशा एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
आणि हा ह्याचा इंटरव्ह्यू माझ्या चॅनलवरती आलाय.
आणि येस,
हा खूप छान बोलतो, हा फक्त लोकांचे इंटरव्ह्यू घेतो, पण हा सुद्धा म्हणजे एखाद्या व्यक्तीला ऐकण्यासाठी पण कोणीतरी हवं असतं, तर ते एक उत्तम एक्झाम्पल आहे. ह्याचा इंटरव्ह्यू आला, हा किती छान बोलतो ते माझ्या चॅनलवर तुम्ही बघायला या नक्की.
नक्कीच नक्कीच. ताईने पण मित्र आपला इंटरव्ह्यू घेतला आहे, म्हणजे माझा इंटरव्ह्यू तिच्या चॅनलवरती घेतला आहे, तो सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल ताईच्या चॅनलवरती, Bindhast Mulgi या यूट्यूब चॅनलवरती.
हसत रहो, चमकत रहो.
Bye bye.